व माझे समक्ष बसलेले माझे श्रेष्ठ ज्येष्ठ गुरुवर्य आणि आजच्या या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू सन्माननीय डॉक्टर आशा ब्राह्मणे मॅडम, आपण सर्वांना मी नमस्कार करतो. आशा ब्राह्मणे मॅडम माझे साहित्यिक क्षेत्रातील माझे प्रथम गुरु आहेत, त्यांना मी त्यांच्या चरणावर नतमस्तक करतो. मी त्यांना आपल्या साहित्य क्षेत्रातील मी त्यांना पर्सनली आई मानतो, कारण की ज्या प्रकारे एक आई आपल्या बाळांना पुढील वाटचालीसाठी सांभाळते, त्यांना मार्गदर्शन करते, त्याचप्रमाणे माझ्या पावला पावलावर त्यांनी मला उत्तम मला एक साहित्य क्षेत्रामध्ये पाऊल ठेवण्यासाठी त्यांनी मला घडवलेलं आहे. आणि त्यांच्याचमुळे आज मी साहित्य क्षेत्रात जिथे कुठे आहे माझे दोन दोन पुस्तकं प्रकाशित झाले आहेत, ते त्यांना मी श्रेय देतो की त्यांच्यामुळे माझे दोन पुस्तकं प्रकाशित झाले आहेत. मी त्यांच्या या मंगल कार्यासाठी मी आपल्या कवितेच्या माध्यमाने आपल्याला शुभेच्छा देऊ इच्छितो. सेवापूर्ती शुभेच्छा देतो मी ब्राह्मणे मॅडम, सेवापूर्ती शुभेच्छा देतो मी ब्राह्मणे मॅडम. माझी आई ताई साहित्याची माई, माझी आई ताई साहित्याची माई, सेवापूर्ती शुभेच्छा दे तुम्ही ब्राह्मणे मॅडम. मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारी, मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारी, माझ्या चुकांना दुरुस्त करणारी, मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारी, माझ्या चुकांना दुरुस्त करणारी, अशी निर्मळ शीतल माझी माई, अशी निर्मळ शीतल माझी माई, सेवापूर्ती शुभेच्छा देतो मी ब्राह्मणे मॅडम.
मला साहित्य क्षेत्रात प्रविष्ट करणारी, मला साहित्य क्षेत्रात प्रविष्ट करणारी, काव्य संमेलन मध्ये संधी देणारी, मला साहित्य क्षेत्रात प्रविष्ट करणारी, माझ्या काव्य संमेलन मध्ये संधी देणारी, ज्यांच्यामुळे कवी उपाधी लाभली, ज्यांच्यामुळे कवी उपाधी लाभली, सेवापुरती शुभेच्छा देतो मी ब्राह्मणे मॅडम. आदर्श शिक्षिका अशी ओळख असणारी, विद्यार्थ्यांमध्ये मुलाप्रमाणे रमणारी, आदर्श शिक्षिका अशी ओळख असणारी, विद्यार्थ्यांमध्ये मुलाप्रमाणे रमणारी, तुमचा आदर्श घ्यावा जगी लोकी, तुमचा आदर्श घ्यावा जगी लोकी, सेवापुरती शुभेच्छा दे तुम्ही ब्राह्मणे मॅडम. आजारी असताना धावून येणारी. म्हणजे यासाठी आहे की जेव्हा माझे पुस्तक प्रकाशन होत होता तेव्हा मॅडमला एक मायस्ट्रोक आला होता, तेव्हा सुद्धा ते माझ्या पुस्तकासाठी धावून माझ्यासाठी आले होते, त्यासाठी हा स्टांजा आहे. आजारी असताना धावून येणारी, साहित्यातील बारकाई समजवणारी, कसे फेडू तुझे उपकार माई, कसे फेडू तुझे उपकार माई, सेवापुरती शुभेच्छा दे तुम्ही ब्राह्मणे मॅडम. माझी आई ताई साहित्यातील माई, माझी आई ताई साहित्यातील माई, सेवापुरती शुभेच्छा दे तुम्ही ब्राह्मणे मॅडम, सेवापुरती शुभेच्छा दे तुम्ही ब्राह्मणे मॅडम. धन्यवाद मॅडम. असाच आशीर्वाद, असाच मार्गदर्शन माझ्या पाठी असू द्या. धन्यवाद. नाही.